फरमाईश घेऊया मंडळी की आमचा वाडवडील किती श्रेष्ठ आहे की एक एक वीत आखून त्या गाव पांढरीच्या हुकमानं गाव वसवलं आणि आज एकाचे एकवीस झाले, पाचाचे पंचवीस झाले. भरल्या कणसात दाणे दिले, बरकत दिली, गुरा ढोरात दिली, पोरा टोरात दिली. आणि त्या ग्रामदेवतेचं नातं या विश्वाच्या आराध्य देवतासोबत त्याने जोडलं. आणि पवतं, आपण पवती पौर्णिमा म्हणतो, राखी बांधतो, रक्षणाचं बंधन घालतो. आणि त्या माझ्या ग्रामदेवताला सांगितलं, बापा मी गावची पांढर, तू मी माझ्या परीने रक्षण केलं, पण तू आणखी त्याच्यात बरकत करून माझ्या गावाचं रक्षण कर. तर त्याचा गण तुमच्या चरणाशी सादर ती फरमाईश आहे. गराणे बुवा कुठं? गराणे बुवा, गराणे बुवा. नाव गणाचं गोंदायचं आणि सुखान नांदायचं, गाव देवाच्या हुकमान नात नव्यान सांधायचं. भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पवत बांधायचं, पवत बांधायचं गळाला, पवत बांधायचं आणि सुखान नांदायचं गळाला, पवत बांधायचं. आणि दुसऱ्या गणाची फरमाईश. ए कुठं आहे? विचार हा किती आहे इतर काही नाही वर, देणारा ही आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षासारखं मात्र सजू दे घर, ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला, ग सांग चल काय काय आणू ग आहे तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
सांग काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला. सांग काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
गणपत नवाळे आदिवासी क्रिकेट क्लब केरा केरावळेवाडी देवाचे गोठे राजापूर यांच्याकडून दोनशे रुपये गाणं माझ्या बालपणी फरमाईश. आणि निर्मला मांडवकर माऊली चिखलातली गवर, अरे वा फरमाईश दोनशे. अरे एक नंबर यार, thank you thank you. गाणं माझ्या मंडळी चंद्रकांत खरात माझे निर्माते यांनी या गणासाठी दोन हजार रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. धन्यवाद माऊली, धन्यवाद. हा भानुदास थांबा, भानुदास घराणे शक्तीवाले प्रणय अनिल यांच्याकडून ग सांग चल काय काय आणू दोनशे रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. तर मी कधी प्रमोशन केलं नाही, पण आज मी करणार. माझा शाहीर प्रतिस्पर्धी लांजातले आहेत, आयोजक बरेच मंडळी लांजातले आहेत, रसिक राजा तिकडचा आहे, आपलंच व्यासपीठ आहे. तर मंडळी चिखलातली गवर नावाची एक कन्सेप्ट, एक डोक्यात विचार आला की आमचं जे प्रेम असतं बायकोचं सध्याचं, आम्ही व्हॅलेंटाईन डेला गिफ्ट करतो, तिच्या बर्थडेला केक कापतो, I love you बोलतो, I miss you बोलतो, पण आपल्या आई वडिलांनी एकमेकाला I love you नाही कधी बोललो, हे व्हॅलेंटाईन नाही केलं, एकमेकावर खेकसत राहतील, पण आजारी पडले खोकलं की तिला काळजी असते, ती रात्रभर कुठं बाम आयडेक्स खोबरं त्या लावत, म्हाताऱ्याला काय होतंय काय, म्हाताऱ्याला काय होतंय काय, ही काळजी आपल्या आई वडिलांची. आणि हा विचार डोक्यात आला की त्यांचं प्रेम कसं असेल, उभे आयुष्यभर त्या म्हाताऱ्याला वाटत असेल का की माझ्याकडे अठरा विश्व दारिद्र्य असताना ही नवी नवरी माझ्या घरात आली, काबाड कष्ट केली, सात आठ मुलं झाली आणि ती कमरेला वाकून शेवटपर्यंत शणात राहिली, माझ्या गौरीसाठी मी काय करू शकतो. हे दोन दिवसापूर्वी गाणं आलेलं आहे चिखलातली गवर, कृपया तुम्ही बघा. आणि ते चॅनेल चॅनेल आमच्या आनंद भावकर बुवांचं आहे, शिवांश प्रोडक्शन, कृपया त्याला सपोर्ट करा. शब्द आहे का माझ्या शिवारात माझ्या वारात ती चिखल नांगरणी करून आले. हा जोतिया बैलांना घेऊन घरात आलाय, बैल धुतले आणि वाड्यात बांधले आणि बाहेर असा पेंडा घालून आलाय. आणि तेवढ्यात ती माऊली लावणी करून चिखलाच्या पायाला आले. माझ्या शिवारात माझ्या वारात माखून चिखूल आली लक्ष्मी घरात, हो माखून चिखूल आली लक्ष्मी घरात. पिंजर घावना मन विराईना, उसावला श्वास तिने सांजच्या भरात. माझ्या शिवारात माझ्या वारात माखून चिखूल आली लक्ष्मी घरात. धन्यवाद. आणि हे गणा माझ्या बालपणी फरमाईश मागवतात, मग बुवाकडे मी कधी जाणार? गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैल दूर चालुनी दगड धोंडे काट्यातुनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणलं तुला नवाणी. हो गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.